माझ्या लाडक्या बांधवाचा आला निरोप मला काल, निरोप मला काल, आला निरोप मला काल. राखी पुनवच्या सणाची वाट पाहिली उभ्या साल, पाहिली उभ्या साल, वाट पाहिली उभ्या साल. राखी पुनवचा ग तांडा आला माझ्या ग घरापाशी, माझ्या ग घरापाशी, आला माझ्या ग घरापाशी. बहिणी बहिणी करत बंधू उभा ग दारापाशी, उभा ग दारापाशी, बंधू उभा ग दारापाशी. राखी पुनवच्या सणाईला बंधू आलाय मुराळाला, आलाय मुराळाला, बंधू आलाय मुराळाला. लाडू करंजी ताटामंदी बहीण वाढती फराळाला, वाढती फराळाला, बहीण वाढती फराळाला. राखी पुनवच्या सणाईला राखी बांधते बंधुराया, बांधते बंधुराया, राखी बांधते बंधुराया. वेडी माया ती बहिणीची ताट करीती ओवाळाया, करीती ओवाळाया, ताट करीती ओवाळाया. राखी पुनवच्या सणाईला फौज जमली गोताळाची, जमली गोताळाची, फौज जमली गोताळाची. घडी मोडती बहिणाबाई बंधू राजाच्या पाताळाची, राजाच्या पाताळाची, बंधू राजाच्या पाताळाची. अशी बहीण ग भावंड कोण्या येड्यानं केले दोन्ही, येड्यानं केले दोन्ही, कोण्या येड्यानं केले दोन्ही. विडी माया ती बहिणीची खोली मोजली काय कोणी, मोजली काय कोणी, खोली मोजली काय कोणी. अशी बहीण ग भावंड एका घराच्या दोन्ही मेडी, घराच्या दोन्ही मेडी, एका घराच्या दोन्ही मेडी. कोणी केली ग ताटा तूट माझी ढासळली का माडी, ढासळली का माडी, माझी ढासळली का माडी.
राखी पुनवच्या सणाईला मी तर बसले रित्या हाती, बसले रित्या हाती, मी तर बसले रित्या हाती. बंधू राहिले दूर देशी, माझ्या विझल्या दिव्याच्या वाती, विझल्या दिव्याच्या वाती, माझ्या विझल्या दिव्याच्या वाती. राखी पुनवच्या सणाईला मला कशाच ग माहेर, कशाच ग माहेर, मला कशाच ग माहेर. वाट बघते बंधूची, वाट बघते बंधूची त्या उभी दाराच्या मी बाहेर, दाराच्या मी बाहेर, उभी दाराच्या मी बाहेर. वाट बघते बंधूची त्या उभी दाराच्या मी बाहेर, दाराच्या मी बाहेर, उभी दाराच्या मी बाहेर.